भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती या ठिकाणी या देशामध्ये, देशाबाहेरसुद्धा या ठिकाणी साजरी केली जात आहे. मी सर्व बांधवांना याच्या शुभेच्छा व्यक्त करतो. आपण बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करत असताना जोरात आणि उत्साहात या ठिकाणी करावं. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती या ठिकाणी या देशामध्ये, देशाबाहेरसुद्धा या ठिकाणी साजरी केली जात आहे. मी सर्व बांधवांना याच्या शुभेच्छा व्यक्त करतो. आपण बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करत असताना जोरात आणि उत्साहात या ठिकाणी करावं. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती या ठिकाणी या देशामध्ये, देशाबाहेरसुद्धा या ठिकाणी साजरी केली जात आहे. मी सर्व बांधवांना याच्या शुभेच्छा व्यक्त करतो. आपण बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करत असताना जोरात आणि उत्साहात या ठिकाणी करावं. आणि मला वाटतं आमच्या छत्रपती संभाजीनगरपासून तो देशामध्ये, देशाच्या बाहेरपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती फार उत्साहात साजरी केली जाते. म्हणून सर्व बांधवांना मी मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.